आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज दिंडी ट्रस्ट तळेगाव तीर्थ या पंढरपूर क्षेत्री जे बांधकाम चालू आहे, त्या बांधकामासाठी या ठिकाणी आमचे आपले शेजारी सोमनाथ महाराज जुनगरे यांनी या ठिकाणी आपल्याला अतिशय सहकार्य केलं आहे. प्रत्येक वेळेस या ठिकाणी बांधकाम असेल, इथं पाण्याची व्यवस्था असेल आणि काही गरज पडल्यास ते आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी अतिशय चांगली मदत करतात. त्यांच्या सहकार्याने आपल्या तळेगाव येथील सर्व देणगीदारांच्या सहाय्याने भक्त वारकरी आहेत, या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला पुढच्या वर्षी हे काम पूर्ण करायचं आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहकार्य करून या ठिकाणी या भक्तनिवासाच्या बांधकामासाठी मदत करावी असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
रामकृष्ण.
श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री संत तुकाराम महाराज श्री क्षेत्र पंढरपूर येथे अक्कलकोटी ब्रह्मांड नायक जे वारकऱ्यांचं माहेरघर आहे, श्री क्षेत्र पंढरपूर आपण म्हणलं येतो. म्हणजे असं नाही की महाराष्ट्राचं माहेरघर आहे, अख्ख्या जगाचं जे माहेरघर आहे, जे पांडुरंग परमात्मा, त्याच्या दर्शनासाठी प्रत्येकाला एक आस असते की आपण दर्शनाला यावं. पण इथं आल्यानंतर प्रत्येक भाविकाला असं वाटतं की आपल्याला एक 5 बाय 5ची जागा किंवा निदान झोपायला तरी जागेची सुविधा असावी. म्हणून प्रत्येक भाविक काय म्हणतो की आम्हाला राहण्यासाठी ठिकाण असावं. तसंच आमचे तळेगाव दिघे श्री संत तुकाराम पायदिंडी सोहळा अनेक वर्षापासून चालत आलेला आदरणीय वैकुंठवासी नंदाराम महाराज दिघे यांनी हा चालू केलेला पायदिंडी सोहळा आणि यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रेरणेतून चालत असलेला त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा तुमचा दिंडी सोहळा चालतो. या दिंडी सोहळ्यात मी बी काही वर्ष सहभाग घेतलेला आहे आणि या ठिकाणी खरोखरच मला असा आनंद वाटतो की यांनी ज्या वारकऱ्याची सुविधा असुविधा होतात ती सुविधा करण्यासाठी आमचे आदरणीय आपले संत तुकाराम पायदिंडी सोहळा यांचे अध्यक्ष बाळासाहेबजी दिघे यांनी संकल्पना केली. त्याच्यातून तुकारामजी दिघे यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं. गेल्या वर्षी त्यांनी खूप अट्टहासाने इथं थांबले आणि याही वर्षी वेळात वेळ देऊन ते थांबलेले आहेत आणि वारकऱ्यासाठी सुविधा देत आहे. आणि तुम्ही खरोखर पहा, इथे सुविधा चालू आहे वारकऱ्यांसाठी. या संकल्पना एवढी छान आहे की वारकऱ्याची सुविधा आहे.
आणि याच्यातून तुम्हाला सांगतो मी, प्रत्येकाने इथं दान दिलं पाहिजे. दान का द्यावं? संसारासाठी जे दान दिलं जातं त्याचं कोणीही नाव काढत नाही, पण इथं जर तुम्ही दान दिलं तर तुमचं पिढ्यानं पिढ्या तुम्ही म्हणसाल की माझ्या आजोबांनी दान केलं, माझ्या वडिलांनी दान केलं, अशी भावना प्रकट होणार, ते नाव अमर राहणार.
बोलण्याची वेगळी म्हणजे वरती असे लोकांना फोन करून करायला म्हणजे ते काय झालं, प्रत्येकाचा एक एक गुण राहतो, त्याचा प्रत्येकाचा फायदा घेतला पाहिजे.
त्याच्यातून तुम्ही संसारासाठी देत नाही, तुम्ही देवाला, पांडुरंगाला देता.
जस की बाकी जरी दुसऱ्या गोष्टी ती असले ना, पण मग लोकांना बोलून वर्गणीसाठी तयार करायला ते भारी आहे.
म्हणून मी प्रत्येक जनतेला आवाहन करतो व विनंतीही करतो, की आपल्या पंढरपूर क्षेत्रामध्ये बांधकामाचं काम चालू आहे, प्रत्येकाने चांगल्या मनाने स्वइच्छेनं पूर्णपणे समर्पण करून आपल्या संत तुकाराम महाराज पायदिंडी सोहळा संस्थान याला तुम्ही देणगी होता तेवढी द्या, अशी सगळ्यांना मी विनंती करतो.
त्यामुळे माझं धोरण काय आहे, माझं मी आहे तोपर्यंत जेवढं काम होईल तेवढं, पण कायमचं परमनंट पक्क कायम राहून जाईल. उद्या कोणी कोणी आपल्याला नाही झालं कोणी समजा लय मोठं काम भविष्यात कोणी करेल.
रामकृष्ण. श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री संत तुकाराम महाराज श्री क्षेत्र पंढरपूर येथे अक्कलकोटी ब्रह्मांड नायक जे वारकऱ्यांचं माहेरघर आहे, श्री क्षेत्र पंढरपूर आपण म्हणले जातो. म्हणजे असं नाही की महाराष्ट्राचं माहेरघर आहे, अख्ख्या जगाचं जे माहेरघर आहे, जे पांडुरंग परमात्मा, त्याच्या दर्शनासाठी प्रत्येकाला एक आस असते की आपण दर्शनाला यावं. पण इथं आल्यानंतर प्रत्येक भाविकाला असं वाटतं की आपल्याला एक 5 बाय 5ची जागा किंवा निदान झोपायला तरी जागेची सुविधा असावी. म्हणून प्रत्येक भाविक काय म्हणतो की आम्हाला राहण्यासाठी ठिकाण असावं. तसंच आमचे तळेगाव दिघे श्री संत तुकाराम पायदिंडी सोहळा अनेक वर्षापासून चालत आलेला आदरणीय वैकुंठवासी नंदाराम महाराज दिघे यांनी हा चालू केलेला पायदिंडी सोहळा आणि यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रेरणेतून चालत असलेला त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा तुमचा दिंडी सोहळा चालतो. आणि या दिंडी सोहळ्यात मीही काही वर्ष सहभाग घेतलेला आहे. आणि या ठिकाणी खरोखरच मला असा आनंद वाटतो की यांनी ज्या वारकऱ्याची सुविधा असुविधा होतात ती सुविधा करण्यासाठी आमचे आदरणीय आपलं संत तुकाराम पायदिंडी सोहळा यांचे अध्यक्ष बाळासाहेबजी दिघे यांनी संकल्पना केली. त्याच्यातून श्री तुकारामजी दिघे यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं. गेल्या वर्षी त्यांनी खूप अट्टहासाने इथं थांबले आणि याही वर्षी वेळात वेळ देऊन.